नागपूर जिल्ह्यातल्या सावनेर येथे अरविंद इंडो पब्लिक स्कूल येथे श्रावण महिन्याच्या अखेरीस येणारा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा आवडता सण बैलपोळा साजरा करण्यात आला. पोळा हा सण बैलांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा सण आहे. भारतीय शेतकऱ्याला त्याच्या शेतीच्या कामात बैलांचा उपयोग होतो. बैल हे वर्षभर शेतात खूप कष्ट करतात, त्यांच्यामुळे आपल्याला अन्न मिळते. बैल आपला पोशिंदा आहे, त्याचा मान राखण्यासाठी हा सण साजरा केला जातो. पोळा हा सण म्हणजे बैलांचा सत्कार असतो. शेतकरी हा सण मोठ्या कृतज्ञतेने अत्यंत आनंदाने साजरा करतात. या कार्यक्रमाची सुरुवात शाळेचे प्राचार्य राजेंद्र मिश्रा तसेच शाळेचे सुपरवायझर वंदना यादव यांनी शेतकरी व त्यांच्या बैलजोडीची पूजा करून करण्यात आली. त्यानंतर वर्ग सातवीमधील रिधिमा पावनकर या विद्यार्थिनीने पोळा या सणाविषयी माहिती सांगितली. शालेय शिक्षिका लता डाखोळे यांनी विद्यार्थ्यांना गोष्टींच्या माध्यमातून पोळा या सणाविषयी माहिती सांगितली. उत्कृष्ट वेशभूषा व उत्कृष्ट नंदी सजावट यामध्ये वर्ग दुसरीमधील यश महंत या विद्यार्थ्याने प्रथम क्रमांक पटकाविला. द्वितीय क्रमांक भावेश चौधरी तर तृतीय क्रमांक वेदांत काळे या विद्यार्थ्यांनी घेतला. शाळेच्या वतीने प्राचार्य राजेंद्र मिश्रा यांनी विद्यार्थ्यांना रोख पारितोषिक देऊन त्यांचा आनंद द्विगुणित केला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मंजुषा साटकर यांच्या मार्गदर्शनाअंतर्गत वर्ग सातवीमधील संजीवनी धोटे या विद्यार्थिनीने केले. शाळेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारीसुद्धा या कार्यक्रमात उत्साहाने सहभागी झाले होते. अरविंद बाबू देशमुख प्रतिष्ठान कार्यकारी अध्यक्ष डॉक्टर आशिष देशमुख यांनी शाळेच्या उपक्रमाची प्रशंसा केली व विद्यार्थ्यांचे कौतुक केले. पियुष झिंजुवाडिया, Vidarbha news, Saoner.